नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आता विद्यार्थी म्हणायचं म्हटलं तर मला शिकवणारे सुद्धा टीचर आता गोत्यात आहेत असंच म्हणावं लागेल. महाशिक्षक Maha TET परीक्षा शिक्षक पात्रता परीक्षा पास करणं अनिवार्य असं एक परिपत्रक सुप्रीम कोर्टाने काढलेलं आहे, GR काढलेलं आहे. आणि या GR मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की Maha TET परीक्षा पास करणं आता कंपल्सरी झालेलं आहे. जर तुम्ही पहिली ते आठवी या वर्गासाठी शिकवत असाल तर तुम्हाला प्रमोशन हवं आहे, इन्सेंटिव्ह वाढवणं हवं आहे, मुख्याध्यापक पद हवं आहे, या लोकांसाठी खास करून Maha TET परीक्षा पास करणं आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, शासनाच्या GR नुसार मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. पहिली ते पाचवी असणाऱ्या शिक्षकांसाठी तुम्हाला पहिला पेपर पास करणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी म्हणजेच पदवीधर शिक्षकांसाठी दुसरा पेपर पास करणं आवश्यक आहे. आता या दोन्ही पेपरची तयारी आपण करून घेत असतो. माझा संपर्क क्रमांक देतो, या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. जेन्युइन ज्यांना तयारी करायची आहे त्यांनीच मला कृपया करून संपर्क साधावा. कामाव्यतिरिक्त माहिती विचारू नये, जेवढं तुम्हाला जेन्युइन माहिती पाहिजे तेवढीच माहिती विचारावी कृपया करून. हा नंबर व्हॉट्सअप आहे, तुम्ही मराठीमध्ये टाईप करून सुद्धा जर तुम्हाला माहिती हवी असेल तर व्हॉट्सअप केला तरी त्याला रिप्लाय मिळून जाईल. महाराष्ट्रामध्ये आपणच फक्त Maha TET परीक्षेचे रेग्युलर क्लास घेत असतो. तुम्हाला या क्लासमध्ये लाईव्ह क्लास, सर्व विषयाच्या नोट्स, पेपरचं विश्लेषण व पास होण्याची हमी दिली जाते. पण तुम्हाला वेळ काढून अभ्यास पण करावा लागणार आहे. मी एक साधा मार्गदर्शक आहे आणि त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आतापर्यंत 5 ते 7 हजार लोकांना आपण TET pass करून दिलेली आहे. कुठलाही घपळा घुपळा काही करत नाही. कृपया करून तशी माहिती असेल किंवा तसा कॉल पण करू नका की सर आम्हाला TET crack करून द्या, एवढे पैसे घ्या, तेवढे पैसे घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, या कचाट्यात अडकलेले लोक कोण आहेत बघा. 2011च्या अगोदरची नियुक्ती, अगोदरची म्हणतो बरं का, यांची नोकरी जाणार का, यांना सेवा समाप्ती होणार का, हा जो काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे तर यांचं इन्सेंटिव्ह थांबणार व प्रमोशन थांबणार आहे. यांची सेवा समाप्ती होणं अवघड आहे, म्हणजे सेवा समाप्ती होत नाही. आता याच्यामध्ये माझ्याकडे काल 4 कॅन्डिडेट आले. एकाचं वय 50 वर्ष, एकाचं 51, 49, 48 वयाचे हे लोक आले आणि यांनी सांगितलं आमची जवळपास 22-23 वर्ष सर्व्हिस कंप्लीट झालेली आहे, आम्हाला TET crack करायचे, कोणत्याही पद्धतीने आम्हाला मुख्याध्यापक पद हे मिळवायचे. आता फॉर एक्झाम्पल थोडक्यात सांगतो, 5 शिक्षकी शाळा आहे, या 5 शिक्षकी शाळामध्ये सिनियरिटीनुसार मुख्याध्यापक पद मिळायचं अगोदर. आता तुमचं Maha TET परीक्षा पास असणं आवश्यक आहे. जसं की आता सिनियरिटीवर शिक्षण कसं महत्वाचं ठरायचं पहिलं पण ते पण सांगतो.
जर एखादा शिक्षक डीएड प्लस, आता बघा डीएड 12वी प्लस डीएड असतो, डीएड प्लस 12वी असतो. जर तो इतर शिक्षकांच्या तुलनेमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असेल किंवा बीएड कंप्लीट केलेला असेल तर त्याला मुख्याध्यापक हे पद मिळायचं, त्यानुसार इन्क्रीमेंट व्हायची, त्यानुसार सर्व्हिस मिळायच्या थोडक्यात. ओके, पण आता शासनाने असं केलेलं आहे, जर पहिली ते आठवी या वर्गासाठी तुम्हाला जर मुख्याध्यापक पद हवं असेल तर TET pass होणं बंधनकारक केलेलं आहे. मग त्याला ऑप्शन तुम्ही CTET सुद्धा पास करणं गरजेचं आहे. कोणताही दोन्हीपैकी एक केला तरी चालेल. CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट आणि Maha TET म्हणजे महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. ही परीक्षा ही 150 गुणाची असते. 150 गुणामध्ये 1 ते 10वी पर्यंत, पहिली ते 10वी पर्यंतचा सिलेबस असतो. त्याच्यामध्ये मी थोडक्यात सांगतो, दोन लँग्वेज असतात. CDP म्हणजे अध्ययन अध्यापन पद्धतीवर एक विषय असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो EVS म्हणजे पहिली ते 10वी पर्यंत इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यघटना या सर्व विषयाचं इन्क्लुडिंग असतं. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मॅथ आणि जिओमेट्री असतं. दोन लँग्वेज CDP, EVS आणि मॅथ आणि जिओमेट्री हे विषय इथे असतात. पदवीधर शिक्षक असेल तर ज्यांना सोशल सायन्स आहे, सोशल सायन्स बॅकग्राऊंड आहे, सोशल सायन्स असेल, आणि ज्या लोकांना सायन्स मॅथ बॅकग्राऊंड आहे त्यांना सायन्स मॅथ बॅकग्राऊंड असणार आहे. याचा फायदा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या प्रमोशनसाठी असतो, ज्यांची नियुक्ती 2011च्या अगोदरची आहे. आता 2011 नंतरच्या लोकांचं काय आहे ते सांगतो विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थीच म्हणतो कारण माझ्या अंडर 51 वर्षाचे लोक शिकतायत म्हटल्यानंतर विद्यार्थी हे शब्दात पडलेलं आहे. अक्षरशः माझ्या आई वडिलांच्या वयापेक्षा सुद्धा वया आणि मोठे असणारे लोक शिकतात, त्यांना त्यांच्या मान सन्मान देऊन आपण शिकवत असतो, प्रत्येक गोष्ट समजून सांगतो. आपले क्लास करा विद्यार्थी मित्रांनो, युट्यूबवरले क्लास करून जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्हाला काय करा, ही क्लास जॉईन करायला काय हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो आता 6वी ते 8वी या वर्गासाठी आणि 2011च्या नंतरच्या नियुक्तीसाठी काय आहे बघू आपण. 2011च्या नंतरची नियुक्ती, ज्या लोकांचं 2011 नंतरचं नियुक्ती पत्र आहे त्यांना कंपल्सरी जर पदवीधर शिक्षक असेल तर सेकंड पेपर पास होणं आवश्यक आहे. आणि पहिली ते पाचवी म्हणजेच 12वी प्लस डीएड असणाऱ्या लोकांना सुद्धा फर्स्ट पेपर पास होणं आवश्यक आहे. आणि हा नियम तुम्हाला पाळावाच लागेल 2029 पर्यंत. मागच्या पत्रकामध्ये त्यांनी सांगितले 2029 पर्यंत तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायला सांगितलेली आहे. जर या परिपत्रक सुप्रीम कोर्टाने जर सांगितलं बाबा ह्याच वर्षात करा तर तुम्हाला या वर्षातच करावी लागेल. ही परीक्षा पास करणं विद्यार्थी मित्रांनो एवढं पण सोपं नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे अभ्यासक्रमाची रूपरेषा नसते, अभ्यासक्रमाची रूपरेषा नसते. मी विषय सांगितले त्याप्रमाणेच असतील, पण कशातून अभ्यास करायचं, कुठून स्टार्ट करायचं, काय करणं आवश्यक आहे हे तुम्हाला माहित नसतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपले पुंडे सरांची क्लास जॉईन केला तर नक्कीच त्याच्यापासून फायदा होतो म्हणजे होतो. मी माझ्या आत्ता करिअरमध्ये एक लास्ट टाइमला 43 वर्षांची महिला 2011च्या नंतर जॉईन झालेली, TET pass केलेली आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे त्यांचं आता प्रमोशन सुद्धा झालेलं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 2011च्या नंतरच्या प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे प्रत्येक शिक्षकाला Maha TET किंवा CTET परीक्षा पास करणं बंधनकारक म्हणजे बंधनकारकच आहे. कालपासून साधारण 20 ते 25 कॉल घेतले असतील विद्यार्थी मित्रांनो. या लोकांचा एकच इश्यू आहे, टाइम नाही, पगार मजबूत आहे, कुठेतरी वेळ देण्यासाठी वेळ नाही, मुलं बाळ मोठे आहेत. पण विद्यार्थी तुम्हाला जर तुमचा पगार इन्सेंटिव्ह वाढवायचा असेल किंवा सेवा समाप्तीपासून रोखायचं असेल तर तुम्हाला या परीक्षा पास करणं आवश्यक आहे. कुठलेही मधले मार्ग शोधू नका. वेळोवेळी शासन हे जे काय बदल करत असतं ते गुणवत्ता वाढवण्यासाठी करत असतं. त्यामुळे या परीक्षेच्या आत्तापासून मागे लागला तर तुमचा फायदा होईल. आता प्रत्येकाचा प्रश्न येतो, सर परीक्षा कधी होणार आणि परीक्षा आल्यानंतर आम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर आम्ही पास होऊ का? अजिबात होणार नाही तुम्ही पास. लक्षात घ्या, आतापासून थोडं थोडं केलात तर ही परीक्षा पास होण्यापर्यंत जाऊ शकता. पास होता असं म्हणता येणार नाही, होण्यापर्यंत जाऊ शकता. आणि आपण आपल्या टीचरला एकच सांगितले, आपल्याला याच्यामध्ये परीक्षा पास होण्यासोबतच त्यांच्या नॉलेजमध्ये पण भर पडली पाहिजे आणि आगामी काळामध्ये जी पिढी येते खालून त्या पिढीला त्यांनी वेगळं नॉलेज दिलं पाहिजे, आधुनिक नॉलेज दिलं पाहिजे. आणि आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, हे या परीक्षेला तुम्हाला क्रॅक करण्यासाठी Grow academy सतत मार्गदर्शन करत राहणार आहे. त्यासाठी आपल्या या युट्यूब चॅनलला सुद्धा भेट द्यायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी थोडक्यात GR पण दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल काय नेमकं GR मध्ये काय निष्पन्न झालं. सुप्रीम कोर्ट आदेश आहे, तो आहे आदेश मित्रांनो 1 सप्टेंबर 2025 शिक्षकों के संबंधी संक्षिप्त सारांश के साथ इथं मांडलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे बघा, 29 जुलै 2011 से पहिले नियुक्त म्हणजे पहिलं नोकरी सुरक्षित रहेगी. इन्क्रीमेंट म्हणजे नोकरीला कुठला धोका नाही. 2011च्या लोकांना मी आत्ताच बोललो, त्यांचं इन्क्रीमेंट आणि इन्सेंटिव्ह और सैलरी मिलते रहेंगी. पदोन्नति के लिए TET pass करना अनिवार्य होगा. पहले से ही मिली प्रमोशन सुरक्षित रहेगी. याच्या अगोदर प्रमोशन मिळालं असेल तर ते सुरक्षित राहील, त्यांची नोकरीत कुठलाही धोका नाही.
पण त्यांना TET pass केल्यानंतरचे फायदे त्यांनी सांगितले, इन्क्रीमेंट आणि इन्सेंटिव्ह, सॅलरी मिलते रहेंगी, पदोन्नती केली, पदोन्नती पद वाढवायचं असेल तर तुम्हाला TET pass करणं बंधनकारक आहे. तसेच 2 नंबरचं काय सांगते बघा, 29 जुलै 2011 के बाद नियुक्त TET pass करना अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला TET pass compulsory करणं आवश्यक आहेच म्हटलंय त्यांनी सांगतो. म्हणजे तुम्हाला TET pass करणं बंधनकारक आहे असं सांगितलेलं आहे. बिना TET pass किए न तो नियुक्ती होगी और न पदोन्नती होगी. न नियुक्ती होणार नाही आणि पदोन्नती सुद्धा होणार नाही. पहले से प्रमोट पुराने शिक्षक कैसे है? 2011 से पहले नियुक्त और बाद में प्रमोट हुए शिक्षकों की प्रमोशन और पद सुरक्षित रहेगी. भविष्य के किसी ही नई प्रमोशन के लिए TET pass करना जरूरी आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सहाय्यक शिक्षक असाल, शिक्षक असाल, मुख्याध्यापक व्हायचंय, केंद्र प्रमुख व्हायचंय, त्यांना TET pass करणं बंधनकारक आहे. म्हणजे सर्कल प्रमुख वगैरे वगैरे सर्व गोष्टी. आणि प्रमोशनचा काय फायदा होतो तुम्हाला माहितीच आहे, इन्क्रीमेंट वाढतो, सुविधा वाढतात, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे होत असतात. त्यासाठी तुम्हाला TET pass करणं बंधनकारक आहे. 2011 से पहले नियुक्त शिक्षक नौकरी और मौजूदा प्रमोशन सुरक्षित, लेकिन नहीं प्रमोशन के लिए TET जरूरी है. 2011 के बाद नियुक्त शिक्षक नियुक्ति और प्रमोशन दोनों के लिए TET जरूरी आहे. महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार मित्रांनो, माझ्या माहितीस्तव 2029 पर्यंत जर या लोकांनी म्हणजेच 2000 नंतरच्या नियुक्ती असणाऱ्या लोकांनी जर TET pass केली नाही तर त्यांना सेवा समाप्ती करायला सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला Maha TET किंवा CTET pass करणं बंधनकारक आहे आणि ते गरजेचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली क्लास चालू आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्लासवाले म्हणजे दोन चार शिव्या हसडणे आपलं कामच आहे, बरोबर. दोन चार शिव्या हसडणे, क्लास लावा म्हणत नाही मी, माझ्याकडे जे आहे ते सांगतोय. ज्यांना लावायचे, ज्यांना या मास्तरच्या चेहऱ्याकडून बरं वाटते ते क्लास लावा, अगर नाही लावलं तरी चालेल मित्रांनो. माझी रेग्युलर बॅच चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना हवं आहे त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेनुसार लाईव्ह पाहता येणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, त्याचं रेकॉर्ड सुद्धा असणार आहे. महाराष्ट्रात कुणाकडेच नसलेल्या नोट्स सुद्धा सर्व विषयाच्या आपल्या ऍपवर प्लस प्रिंटेड नोट्स अवेलेबल आहेत आणि या सर्व सुविधा तुम्हाला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधल्यावर मिळणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधायचे. विद्यार्थी म्हणायला मला थोडंसं कमजोर वाटतं, पण आता शेवटी तोंडात पडलेला शब्द मला टाळता येत नाहीये. आणि कालपासून 10 ते 12 विद्यार्थ्यांनी म्हणजेच <laughs> शिक्षकांनी ऍडमिशन केले, त्यांच्यासोबत तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सर्व गोष्टी इन्क्लुडेड असणार आहेत, तुम्हाला शिकून नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. आणि याच्या पुढे सुद्धा सिलेबस काय असतो, सिलेबसची रूपरेषा कशी ठरवावी, सिलेबसमध्ये कोणत्या गोष्टी कंटेंट अवेलेबल असावे, पुस्तकं कोणते वापरावी, याबद्दलचे अगोदर पण व्हिडिओ टाकलेले आहेत आणि यापुढे सुद्धा व्हिडिओ येत जाणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहायचे. जय महाराष्ट्र, महाराष्ट्र शिक्षक. धन्यवाद.